नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवकाली सत्तर क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवकाली एकशे शहाऐंशी क्विंटल, कमाल दर अठरा हजार पाचशे रुपये, किमान दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली सहाशे सव्वीस क्विंटल, कमाल दर बारा हजार चारशे पंधरा रुपये, किमान दर दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार शंभर क्विंटल, कमाल दर बारा हजार शंभर रुपये, किमान दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर रुपये. वसमत आवकाली दहा एक हजार ऐंशी क्विंटल, कमाल दर तेरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद.